एकोणीसावे जागतिक मराठी संमेलन विवा महाविद्यालयात संपन्न. जागतिक मराठी अकादमी आणि विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट विरार यांच्या संयुक्त विद्यमानाने व साहित्य जल्लोष प्रतिष्ठान वसई यांच्या सहकार्याने आयोजित एकोणीसावे जागतिक मराठी संमेलन शोध मराठी मनाचा दोन हजार चोवीस विरार येथील विवा महाविद्यालयात संपन्न झाला. दिनांक तेरा आणि चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विवा महाविद्यालय विरार या ठिकाणी एकोणीसावे जागतिक मराठी संमेलन शोध मराठी मनाचा दोन हजार चोवीस चे आयोजन केले होते. चित्रपट, नाट्यकला, साहित्य, उद्योग, कृषी, शिक्षण आणि आरोग्य अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या देश विदेशातील मराठी व भारतीय मान्यवरांचा सहभाग या संमेलनात आवर्जून पाहावयास मिळाला. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि केंद्रीय मंत्री माननीय श्री नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच खासदार, आमदार, विविध क्षेत्रातील नामवंत व मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये संमेलनाचे उद्घाटन झाले. उद्घाटनाच्या वेळी पुरस्कारांचे वितरण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर दुपारी ज्ञानेश्वरी, पसायदान आणि विश्वसंदेश यावर arch bishop doctor Felix Machado यांचे व्याख्यान झाले. त्यानंतर मनुस्मृती ते मंडल आयोग या विषयावर आधारित परिसंवादाचे आयोजन केले होते. त्यामध्ये रावसाहेब कसबे, प्रवीण गायकवाड, तुकाराम चिंचणीकर यांनी भाग घेतला. संध्याकाळी समुद्रापलीकडे या विषयावर चर्चासत्र घेण्यात आले. त्यामध्ये विश्वास शिंदे, अभिजित घोलप, संगीता हिरे पुनीत, जॉन लोपिस, सोमनाथ पाटील, दीप्ती डिमेलो, आर्या तावडे व इतर सहभागी होते. पहिल्या दिवसाचे शेवटचे सत्र चित्र, शिल्प व काव्य या विषयावरती होते. यामध्ये चित्रकार वासुदेव कामत, शिल्पकार भगवान रामपुरे यांनी सहभाग घेतला. तसेच कवी संमेलनामध्ये कवी रामदास फुटाणे, अशोक नायगावकर, अरुण म्हात्रे, महेश केळुसकर, तुकाराम धाडे, विजय चोरमारे, प्रकाश होळकर, नितीन देशमुख, प्रशांत मोरे, नारायण पुरी, भरत दौडकर, वैशाली पतंगे, सिसिलिया करवालो, ज्योती बालिगा, पल्लवी बनसोडे आणि इतर कवींनी भाग घेतला. कविता ऐकण्यासाठी आलेले कविप्रेमी मंत्रमुग्ध झाले.
काव्य रसिकांच्या अलंकारिक भाषेचा जणू पाऊसच पडत होता. त्या सर्वांना आनंदाची झालर देण्यासाठी अभिनेते समीर चौगुले यांनी देखील त्या ठिकाणी आपली उपस्थिती दाखविली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी चौदा जानेवारी रोजी पहिल्या सत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचे भवितव्य ए आय या विषयावर विवेक सावंत, विवेक मेहत्रे आणि चिन्मय गवाणकर यांनी चर्चासत्रामध्ये भाग घेतला. चर्चेत वैचारिक पातळीचे शिखर गाठल्यामुळे उपस्थितांच्या ज्ञानात नाविन्यमय आणि सखोल माहितीची भर पडली. दुपारी सरस्वतीच्या प्रांगणात या विषयावर चर्चासत्र संपन्न झाले. ह्यामध्ये डॉक्टर पी डी पाटील, कुलपती डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पिंपरी, डॉक्टर जगन्नाथ पाटील, ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ, नॅक सल्लागार बंगलोर, क्षितिज ठाकूर आमदार, संजीव पाटील, विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट विरार, मुबारक सय्यद, आदर्श शिक्षण खराशी भंडार, प्राध्यापक मिलिंद जोशी, कार्याध्यक्ष महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे हे मान्यवर उपस्थित होते. चर्चेमध्ये नवनवीन कॉलेज चालू करण्यासाठी येणाऱ्या कायदेशीर त्रुटी व त्यावरील उपाय याबाबत सविस्तर चर्चा झाली. दुपारी दोन तीस ते तीन तीस वाजता लक्ष्मीची पाऊले या सत्रात यशवंत गडाख पाटील नगर, युवराज प्रतापसिंग राजे भोसले तंजावर, प्रदीप नारायण पुणे, विश्वास ठाकूर नाशिक, जयश्री सामंत वसई यांनी सहभाग घेतला. आपापल्या क्षेत्रामध्ये काम करताना काय मेहनत घ्यावी लागते याविषयी त्यांनी सविस्तर आणि सखोल चर्चा झाल्यानंतर दुपारी तीन तीस वाजता चित्रपटगृह ते ओ टी टी या चित्रपट क्षेत्राशी निगडीत विषयावर महेश मांजरेकर, श्रीकांत बोजेवार, संजय गायकवाड, दिलीप ठाकूर, नितीन वैद्य यांनी सहभाग घेऊन चर्चा संपन्न झाली. यामध्ये सर्वांनी आपले अनुभव सर्वांसमोर कथन केले. त्यानंतर आयोजकाने ह्या संमेलनासाठी आलेल्या प्रत्येक मान्यवरांचे संमेलन पूर्णत्वास नेण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन संमेलन यशस्वी करण्यासाठी हातभार लावला त्या सर्वांचे आभार मानत एकोणीसावे जागतिक मराठी संमेलनाचा समारोप केला.